ओम महालक्ष्म्यै नमो नमः. ओम विष्णुप्रियायै नमो नमः. ओम धनप्रदायै नमो नमः. ओम विश्वजनन्यै नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. घटस्थापना आणि नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओत आपण नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचे व्रत आणि पूजन कसे करायचे असते आणि ते का करावे ते पाहूयात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर ब्रह्मचारिणी देवीचं व्रत करण्यासाठी सकाळी लवकर उठायचे, स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करायचे आहेत. आपण जिथे पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या जागी देवीची प्रतिमा, मूर्ती किंवा चित्र हे पांढऱ्या वस्त्रावर ठेवायचं आहे. पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे, त्यावर नारळ आणि आंब्याचे पाने ठेवून कलश स्थापन करायचा आहे. ब्रह्मचारिणी देवीला पांढऱ्या रंगाची फुले व्हायची आहेत. धूप, दीप आणि कापूर लावायचा आहे आणि नंतर आरती करून घ्यायची आहे. ब्रह्मचारिणी देवीला साखर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्याला साखरेचा प्रसाद किंवा गूळ दाखवायचा आहे आणि फळे देखील अर्पण करायची आहेत. आता आपण बघूया या दिवशी कुठला मंत्र जाप करायचा आहे. तर ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः. परत एकदा सांगते, ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः या मंत्राचे अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा झाला मंत्र. आता कुठल्या स्तोत्राचे पठण करायचे आहे ते बघूया. तर या दिवशी या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता या दिवशी काय करावे? तर या दिवशी भक्तांनी सात्विक आहार घ्यायचा आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा किंवा फलाहार जरी घेतला तरीही चालेल. उपवासात तिखट खायचं नाहीये आणि कांदा लसूणसुद्धा खायचा नाही. संध्याकाळी परत एकदा देवीची पूजा आणि आरती करायची आहे. आता या व्रताचे किंवा या पूजनाचे महत्त्व काय आहे ते बघूया. या पूजेमुळे भक्तांना धैर्य, संयम आणि ज्ञान प्राप्त होते. मनामध्ये असणारी नकारात्मकता, भीती आणि मानसिक अस्थिरता दूर होते. व्रत करणाऱ्यांच्या आयुष्यात यश, शांती आणि आध्यात्मिक प्रगती घडत असते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ब्रह्मचारिणी देवीच्या व्रताविषयी किंवा पूजेसंबंधित सर्व माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.